चार चौघीचा केला भला. पैसे बँकेत आले बाई चला ग, पैसे बँकेत आले बाई चला. लाडक्या बहिणीचा पगार झाला ग, लाडक्या बहिणीचा पगार झाला. खुश झाल्या बहिणी माता ग, योजना बंद नाही पडू बाई आता. खुश झाल्या बहिणी माता ग, योजना बंद नाही पडू बाई आता. दोघी चौघीची बोला चाली ग, दोघी चौघीची बोला चाली. 1500 खात्यात येते ग, इकडं किराणात वाढ झाली. 1500 येते खात्यात, इकडं किराणात वाढ झाली. तितक्या मंदी आली बाई राधा ग, तितक्या मंदी आली बाई राधा. राधा बोलती घाई घाई ग, राधा बोलती घाई घाई. आता इतक्यात भागून घेऊ ग, रोज मंजुरीची गरज नाही. उभी होती बाई चंद्रकला ग, उभी होती बाई.